नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना आणि तुम्ही पाहत आहात आपली नाती. चला तर मग आज एक अशी गोष्ट सांगते जी आपल्या मनाला थेट स्पर्श करून जाईल. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याने दोन पाळीव प्राणी पाळले होते. एक होता बैल आणि एक मेंढा. बैल फार मेहनती होता. तो दररोज शेतात काम करत असे. कधी बैलगाडी ओढत असे तर कधी माल बाजारात नेत असे. उन्हा पावसाची तमा न बाळगता बैल आपलं काम मनापासून करत असे. बैलाची ही मेहनत पाहून शेतकरी त्याच्यावर फार खुश असे. त्याला तो चांगलं चारापाणी देई. कधी कधी गूळ, कधी कधी ओलसर हिरवळीची गुंडी त्याच्यासमोर ठेवत असे. हे सगळं पाहून मेंढा मनातल्या मनात जळफळू लागला. तो विचार करू लागला, मी तर दिवसभर मोकळं फिरतो, उड्या मारतो, खेळतो, पण मला मात्र असं काही मिळत नाही. आणि हा बैल मात्र दिवसभर राबतो तरी मालकाचा लाडका. हे विचार करत मेंढा मनातच द्वेषाने पेटू लागला. त्याने मनात ठरवलं की कसं तरी करून बैलाला शेतकऱ्याच्या डोळ्यातून उतरवायचं, म्हणजे मग आपली मजा होईल. एके दिवशी मग मेंढ्याने बैलाला हळूच म्हटलं, बाबा रे, तू काय करत बसलायस? एवढं खपत खपतोस आणि तरीही तुला रोज राबवलं जातं. तुला नाही वाटत का की तुला फसवलं जातंय? मी तर मोकळा आहे, जिथे वाटल तिथे जातो, काही बंधन नाही. आणि तू मात्र उगाचच कष्ट करतोयस. बैल थोडासा निराश होत म्हणाला, बघ मेंढ्या, मलाही कधी कधी असं वाटतं, पण दुसरा मार्ग काय आहे? माझं कामच हे आहे. तेव्हा मेंढा धूर्तपणे म्हणाला, एक उपाय आहे. एखाद्या गट्ट्यात पडून जा. जर जखमी वगैरे होण्याचं नाटक कर. मग काही दिवस शांत बस. खाणंपिणं मिळेल, काम नाही आणि मालकालाही वाटेल की आता तू अशक्त झाला आहेस. बैल तर साधाभोळा होता. त्याने मेंढ्याच्या त्या कुटील सल्ल्यावर विश्वास ठेवला आणि दुसऱ्याच दिवशी त्याने मुद्दामून स्वतःला एका गट्ट्यात पाडून घेतलं आणि जोरजोराने ओरडू लागला. पडताना तो खरंच जखमी झाला. त्याच्या पायाला मरगळ आली आणि शरीरभर ओरखडे पडले. आता तो खरंच उठू चालू शकत नव्हता. शेतकरी घाबरून गेला. त्याने ताबडतोब पशुवैद्याला बोलावलं. मग त्या डॉक्टरांनी पाहून सांगितलं, खूप गंभीर दुखापत आहे. याला आराम हवाय आणि खास औषध लावायला हवं आणि त्यासाठी मेंढ्याच्या चरबीची गरज आहे. ती लावल्यानं बैल लवकर बरा होईल. शेतकऱ्याकडे आता दुसरा पर्यायच नव्हता. त्याने जशी मेंढ्याकडे नजर टाकली आणि हातात छुरी घेतली, तसाच मेंढ्याचा थरकाप उडाला. तो थरथरत म्हणू लागला, हाय गं, मी तर फक्त थोडीशी चलाखी केली होती. मला वाटलं बैल फसवून मी मालकाचा लाडका होईल, पण आता माझ्यावरच वेळ आली. मेंढ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो रडत रडत म्हणू लागला, हाय, माझी बुद्धी खाल्ली होती, जो मी असं वाईट सल्ला दिला. आता त्याचे भोग मलाच भोगावे लागत आहे.
पण आता पश्चाताप करून काहीच उपयोग नव्हता. गावगुंडाने मेंढ्याला कापलं आणि त्याच्या चरबीने बैलाच्या जखमावर औषध लावायला सुरुवात केली. तर मित्रांनी मैत्रिणींनो, ह्या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की जो दुसऱ्यांच्या वाटा अडवतो तो स्वतःच अडकतो. ईर्ष्या आणि कपटाचा शेवट कधीही चांगला होत नसतो. दुसऱ्याचं यश पाहून जळू नका, त्याऐवजी स्वतःच्या मेहनतीने पुढे जाण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.